इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अनिल बाबर यांचे पुत्र अमोल आणि सुहास यांनी पार्थिवाला मंत्राग्नी दिला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनिल बाबर यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनिल बाबर यांच्या घरी जाऊन अनिल बाबर यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. अनिल बाबर हे आदर्श लोकप्रतिनिधी होते. कमी बोलणारा पण जास्त काम करणारे नेते होते. त्यांची साधी राहणी आणि उच्च विचारसरणी होती असं सांगून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे म्हणाले, सर्वसामान्य माणूस हा सर्वसामान्य लोकांसाठी किती मोठं काम करू शकतो हे अनिल बाबर यांनी दाखवून दिले आहे. माणूस किती जगला यापेक्षा कसा जगला हे महत्त्वाचं असतं. दुष्काळी भागाच्या जनतेला पाणी मिळवून देण्यासाठी त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला. त्यांचे उर्वरित काम पुढे नेहमी हीच खरी श्रद्धांजली ठरेल. यावेळी कामगार मंत्री सुरेश खाडे, उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई, मंत्री दीपक केसरकर, माजी मंत्री विश्वजित कदम, आमदार सुमनताई पाटील, आमदार मानसिंगराव नाईक, आमदार गोपीचंद पडळकर समेत राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक चळवळीतील शेकडो मान्यवर उपस्थित होते. विटा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार अनिल बाबर यांचं आज सकाळी अल्पशा आजाराने निधन झालं. बाबर यांच्या सांगलीतील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मावळली. बाबर हे 74 वर्षाचे होते. त्यांच्या पश्चात मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे. विटा खानापूर मतदारसंघातून अनिल बाबर हे 4 वेळा निवडून आले आहेत. अनिल बाबर यांच्या विट्यातील घराजवळ त्यांचे पार्थिव अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आले होते. त्यांच्या घरापासून अंतिम यात्रा काढण्यात आली आहे. शिवसेनेचे अनिल बाबर हे सांगली जिल्ह्यातील पहिले आणि एकमेव आमदार होते. त्यांची ओळख होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कट्टर समर्थक अशी त्यांची ओळख होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या बंडाच्या वेळी त्यांच्यासोबत आणि अनिल बाबर हे खंबीरपणे राहिले. गार्डी गावच्या सरपंच पदापासून पंचायत समिती सदस्य, सभापती, सांगली जिल्हा परिषद सदस्य ते आमदार असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला. टेंभू योजनेचे पाणी दुष्काळी आटपाडी तालुक्याला मिळवण्यात बाबर यांचा फार मोठा वाटा आहे. नेहमी दुष्काळी भागातील प्रश्नांच्यासाठी आक्रमकपणे लढा देणारा नेता अशी बाबर यांची ओळख होती. बाबर यांचा राजकीय प्रवास काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि आता शिंदेची शिवसेना असा राहिला आहे. त्यांनी खानापूर, आटपाडी, कवठे महांकाळ, जत इत्यादी दुष्काळी तापूत टेंभू योजनेचे पाणी पोहोचवले आहे. त्यामुळे त्यांचा पाणीदार आमदार अशी देखील ओळख निर्माण झाली होती. बाबर यांच्या निधनाने सांगलीसह महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे.
माननीय अनिलरावजी बाबर, खानापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार, यांचं आज सकाळी अचानकपणे निधन झाल्याचं सर्वांनाच समजलं आणि आमच्याबरोबर सर्व मतदारसंघामध्ये आणि सांगली जिल्ह्यामध्ये शोककळा पसरली. सरपंचपासून आमदारपर्यंत गेली 50 वर्षे सक्रिय राजकारणामध्ये राहून मतदारसंघ आणि आपल्या सांगली जिल्ह्याचा विकास व्हावा यासाठी अहोरात्र झटणारं अशा प्रकारचं सिनियर वरिष्ठ नेतृत्व म्हणून अनिलराव बाबर यांच्याकडे पाहिलं जात होतं. जिल्ह्याच्या राजकारणामध्ये किंबहुना राजकारणाच्या पलीकडे जाऊन विधायक कामामध्ये राज्याचं या निमित्तानं नेतृत्व करण्याची त्यांना संधी मिळाली आणि हे सर्व करत असताना गटतट बाजूला ठेवून कोणावरही वैयक्तिक आकस न ठेवता, किंबहुना आम्ही विरोधक जरी असलो तरीसुद्धा कौटुंबिक किंवा वैयक्तिक अशा प्रकारची कसलीही टीका न करता आपल्या आपल्या कामामध्ये ज्यानं त्यानं मग्न राहावं आणि जनतेच्या विकासाचं स्वप्न प्रत्यक्षामध्ये आणण्यामध्येच कार्यरत राहावं अशा प्रकारचे विचारसरणी ठेवणारे नेतृत्व आज आपल्यातून हरपून गेलेलं आहे. मला निश्चितपणे या ठिकाणी अत्यंत दुःखदपणे सांगावंसं वाटतं की या निमित्तानं या मतदारसंघाचे जास्तीत जास्त त्यात पाणी योजनांच्या माध्यमातून होत असलेल्या विकासाला या निमित्ताने खीळ बसती का काय अशा प्रकारची परिस्थिती या निमित्तानं निर्माण झालेली आहे. मी खरं सांगायचं झालं तर त्यांच्या मनामध्ये असणाऱ्या या सगळ्या योजनांना मूर्त स्वरूप देण्यामध्ये सर्वच अधिकारी, सर्वच लोकप्रतिनिधी यांनी सक्रिय होऊन पुढील काळामध्ये त्या सर्वांना न्याय देण्याची भूमिका घेणं हे त्यांना खरं म्हणजे श्रद्धांजली ठरेल. एक विधायक स्वरूपाचं राजकारण करणारं व्यक्तिमत्व जात असताना आज सांगली जिल्ह्यामध्ये वरिष्ठ राजकारण्यांची कमतरता होऊ लागलेली आहे. अनेक वरिष्ठ नेते या सांगली जिल्ह्यामधून आज निघून गेलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये या तरुण पिढींच्या समोर आदर्शवत अशा प्रकारचं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं, तेही काळानं आज आपल्याकडून हिरावून घेतलेलं आहे. अशा प्राप्त परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी मिळून त्यांच्या विचारांना पुढे जाणं नेणं आणि या आत्तापर्यंतच्या केलेल्या अपूर्ण कामाला न्याय देण्याची भूमिका सर्वच लोकप्रतिनिधींनी घेणं मला या ठिकाणी इष्ट वाटतं. आम्ही आमच्या संस्थांच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं त्यांना या निमित्तानं श्रद्धांजली अर्पण करतो. वृद्धात्मा चिरशांती लाभावी अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
ही सर्वांकरताच अतिशय दुःखाची गोष्ट आहे.
घे पटकन.
सांगली जिल्ह्यामध्ये, विटा तालुक्यामध्ये, या सगळ्या भागामध्ये त्यांनी तळागाळातनं काम सुरू केलं. एक सरपंच म्हणून, जिल्हा परिषद सदस्य म्हणून आणि त्यानंतर 4 वेळा आमदार म्हणून
कुलदीप सर, थोडं फ्रेम आउट व्हा. कुलदीप सर. स्वप्नील.
त्यांनी या भागाची प्रचंड सेवा केली. विशेषतः पाणी पोचलं पाहिजे, सिंचन झालं पाहिजे याकरता त्यांचे प्रयत्न हे कोणीच विसरू शकत नाही.
हा, तुम्ही तसंच थांबा ना. हो कुलदीप सर, तसंच थांबा ना.
जनसामान्यांशी जुडलेला आणि मातीशी जुडलेला नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं आणि अजून बराच काळ या भागाचं नेतृत्व करत ते लोकसेवा, जनसेवा करत राहतील अशी सगळ्यांची अपेक्षा होती.
कुलदीप सर.
लोकांच्या त्यांच्याकडनं याहीपेक्षा मोठ्या पदाच्या अपेक्षा होत्या आणि अशातच अचानकपणे ते निघून गेल्यामुळे निश्चितपणे संपूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रातही एक शोककळा पसरली आहे आणि जनसामान्यांचा एक नेता हरवला अशा प्रकारची भावना आज त्यांच्या जाण्यामुळे तयार झाली आहे.
Yes.
आम्ही सगळे लोक त्यांच्या कुटुंबाच्या सोबत आहोत. मी ईश्वराला प्रार्थना करतो की ईश्वराने त्यांच्या आत्म्याला शांती द्यावी आणि हे दुःख सहन करण्याची शक्ती कुटुंबाला आणि त्यांचं जे मोठं कुटुंब आहे, आप्त स्वकीय आहेत, नागरिक आहेत, त्यांना देखील द्यावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना.
Kuldeep sir.
ज्येष्ठ सहकारी अनिल बाबर यांचं दुःखद निधन झालं आहे. ही धक्कादायक बाब आहे. मनाला वेदना आणि चटका लावून जाणारी बाब आहे. कधी स्वप्नात देखील असं वाटलं नव्हतं की अनिल भाऊ आम्हाला सोडून जातील. परवाच्या दिवशी त्यांची भेट झाली, कालही त्यांच्याशी चर्चा झाली, परंतु स्वतःचं दुःख वेदना न सांगता दुसऱ्याच्या दुःख आणि वेदनांची चिंता करणारा असा लोकप्रतिनिधी, एक आदर्श लोकप्रतिनिधी, एक सर्वसामान्य म्हणजे अगदी साधी राहणी आणि उच्च विचारसरणी अशा प्रकारचा हा आदर्श आमदार आज आपल्यातून गेला आहे. ही न भरून येणारी पोकळी आहे. खरं म्हणजे मरावे परी कीर्तिरूप उरावे अशा प्रकारचं त्यांनी काम केलं. सर्वसामान्यांच्या दुःखामध्ये आपलं दुःख मानणारा, अशा प्रकारचा आदर्श लोकप्रतिनिधी मतदारसंघात या भागासाठी पाणी, शेती, रस्ते, वीज यासाठी सातत्याने लढणारा, धडपडणारा असा हा लोकप्रतिनिधी आपल्यातून हरपला आहे. टेंभू योजना सगळ्यात मोठं त्यांचं स्वप्न होतं आणि मुख्यमंत्री म्हणून मला त्यांची ती मागणी सोडवता आली, याचं मला समाधान आहे. टेंभू योजनेचे जनक असं त्यांना लोकं म्हणत होते. टेंभू योजना पूर्ण व्हावी असा त्यांचा अट्टहास होता आणि म्हणून त्यांनी जे जे सुरू केलेली कार्य आहेत ती पूर्ण करणं हेच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. खरं म्हणजे मला काय मिळालं यापेक्षा मी समाजाला काय दिलं या भावनेने ते काम करत होते. मी त्यांना शासनाच्या वतीने मनापासून भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो, मनापासून, आणि त्यांच्या कुटुंबियांनी.